Shanti Bhavan, लेखिका Geetanjali Bhosale, भाग दोन. मग आवडलं का जेवण तुम्हाला? सावित्रीनं पदराला हात पुसत विचारलं. अप्रतिम! आज कितीतरी दिवसांनी घरचं जेवले मी. <laughs> दोन घास जास्तच झालेत मला. आता उशीर झालाय, उद्या सकाळी सगळा बंगला आणि प्रॉपर्टी नीट बघता येईल. आता तुमची बेडरूम दाखवते तुम्हाला, चला. गायत्री आणि सदा जिन्याच्या पायऱ्या चढू लागले. इकडे तिकडे बघत, बंगला न्याहाळत गायत्री जिना चढत होती आणि अचानक शेवटच्या पायरीवर गायत्रीचा उजवा पाय सटकला. तिचे गुडघे मुडपले आणि ती चटकन कमरेत वाकली. आधारासाठी तिनं पटकन रेलिंगला धरलं, पण मुडपलेल्या तिला लगेच उठता येईना. इतक्यात पाठीतून एक सणसणीत कळ उठली. आई गो, आई ग! सदा पटकन तिच्या मदतीला आला. रेलिंग सोडू नका, रेलिंग सोडू नका, नाहीतर. त्याने तिचा रेलिंगच्या दुसऱ्या बाजूचा दंड गच्च पकडून धरला. गायत्रीनं कसंबसं स्वतःला सावरलं. तिच्या घशाला कोरड पडली होती, तळहात घामेजलेले होते, छाती भयानं धडधडत होती. तुम्ही तुम्ही ठीक आहात ना? हा? सदानं काळजीनं विचारलं. हो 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 ठीक आहे, मी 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 ठीक आहे, गायत्री तिच्या पायातली चप्पल नीट करत म्हणाली. वरच्या पायरीवर उभं राहून तिनं खाली नजर टाकली आणि निश्वास सोडला. पडली असती तर अंग चांगलंच शेकलं असतं तिचं. बापरे, थोडक्यात वाचले मी. चढता उतरताना नेहमी काळजी घेत चला या जिन्यावर. म्हणजे तुम्हाला तसं सांगितलं असेलच इनामदार साहेबांनी, पण. गायत्रीला सदाचं हे बोलणं खूप फनी वाटलं. जिना चढता उतरताना काळजी घ्यायची असते ही काय सांगायची गोष्ट आहे का? पण काळजी न बोलणाऱ्या सदाचं मन तिच्याकडून मोडवेना. हो, घेईन काळजी मी, ती असं म्हणाली. पण खरं तर तिला सदाला एक वेगळाच प्रश्न विचारायचा होता. सदा, मगाशी जेवताना मुलं त्यांच्या आजोबांबद्दल काहीतरी विचारत होती, पण विषय टाळलास तू. अहो आता टाळू नाही तर काय करू? हा, मला एवढंच माहितीये की शांतीदेवींचा नवरा इथं घर जावई म्हणून राहायचा, पण विश्वासराव वारले त्यानंतर ते सुद्धा शांतीदेवींना एकटीला टाकून निघून गेले. कधीच इकडे फिरकले नाहीत आणि कधी कोणी त्यांचा विषय पण या घरात काढला नाही.
Sample complete. Ready to continue?